अहो, कृष्णदेवाने तर फार मोठी कामगिरी सांगितली आहे. 16 सहस्र 308 गोपिका दही दुधाचे माठ भरून मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांच्याकडे अशील घेऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध करणं ही कामगिरी कृष्णदेवाने सांगितली आहे. ते आहेत 16 सहस्र, मी आहे एकटा. पण हो, आपल्या जोडीचे पेंद्या व वाकड्या या दोघांना बोलवलं पाहिजे. अरे पेंद्या रे पेंद्या, बहुतेक लांब गेल्या दिसतोय. अरे पेंद्या रे पेंद्या, अरे वेड्या लवकर ये म्हटलं, लवकर ये. अरे दही दूध खाण्याची गोकुळात मजा आहे बघ. अरे दही दूध खाण्याची मजा आहे, ये लवकर.
माझी झाली मोठी घाई, काय करावं समजना काही, असं रोजच माझं होई, काळ्या टांगू गाईच्या पायी. कोण घाई न गडबडीन हाका मारतो, कोण घाई न गडबडीन हाका मारतो, माझा लेंगार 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 खाली पडतो, माझा लेंगार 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 खाली पडतो. आलं धावंत गोकुळाला, धाप लागली काळजाला, काय गोंधळ असा तो झाला, आता सांगा हो पेंद्याला. मोठं सपान पडलं मला, त्या सपनाचा घोटाळा झाला, माझ्या लेंगाचा गाठोबा सुटला, सारा पब्लिक मला तो हसला. असा पराक्रम बघून पब्लिक सारा हसतो, असा पराक्रम बघून पब्लिक सारा हसतो, माझा लेंगार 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 खाली पडतो, माझा लेंगार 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 खाली पडतो.
माझी झाली मोठी घाई, काय करावं समजलं नाही, असं रोजच माझा होई, काळ्या तांबू गाईच्या पायी. कोणा घाईन गडबडीन हाका मारतो, कोणा घाईन गडबडीन हाका मारतो, माझा लेंगार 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 खाली पडतो, माझा लेंगार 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 खाली पडतो.
अरे उद्या.
हे पेंद्या, अरे काय बोलतोय?
हात धर, हात धर.
अरे काय झालं?
अरे धर आधी, धर.
अरे काय झालं?
अरे धर धर.
अरे काय चाललंय?
अरे धर आधी, सोडू नको.
का सोडू नको रे?
सोडला तर पळून जाशील इथनं.
कोण मी?
मॅ.
काय वेड्यासारखं बोलतो? अरे ए वेड्या, अरे पण ही कोणती पद्धत आहे?
कोणती म्हणजे?
काय घातलंयस हे?
धागा.
झगा?
हा.
कोणाचा?
अरे माझ्या आज्याचा.
वेडाच की काय?
अरे याला गंमत झाली.
अरे कोणती?
त्याला तू आवाज दिलास ना?
मी आवाज दिला?
हा.
हा.
तेव्हा गुलबावनात आंघोळी करत होतो.
कशात कशात?
अरे गुलबावनात.
म्हणजे गुडबावण्यात?
एवढं एवढं तुझं मला येते काय?
गुडबावणं. हा, गुडबावण्यात आंघोळ करत होतास पुढे?
आंघोळ करतो. अरे एक तांबे फक्त वाटला.
एक तांब्या ओतलास?
एवढा तुझा आवाज आला.
आणि पुढे?
आवाज आल्यावर बादली पाणी बिनी तिथंच ठेवलं
म्हणून हा
आणि सध्यावर थगल्यांचं कपलं होतं.
सगळ्यांचे होते?
घरातल्यांचं थगल्यांचं.
सगळ्यांचे. आणि तुझे?
यात एक वल्ला आणि घालून आलो.
वडलंच तो पण आज्याचा.
अरे मग अरे त्या गडबडीत समजलं नाही हा कोणाचा आहे तो.
वेडा शहाणा रे तू. नाही समजलं.
साईज बघितलीस काय?
साईज नाही रे तुझी, नाही साईज.
अरे माझी कशी आता मी आता काय इथं अडकवाय झाला.
म्हणून चांगलं आहे, पद्धत चांगली आहे तुझी अटकवायची, म्हणजे खाली पडणार नाही तो.
मग अरे इथं अडकवलाय का?
का?
खाली थोला तर डायरेक्ट खाली जाय.
म्हणून ही म्हणजे म्हणून चांगली पद्धत आहे रे.
तू पण इथं थांबणार नाहीत मग.
ते सगळं जाऊ दे.
हा.
अरे पण वेड्या, तुझा साथीदार कुठे आहे?
अरे पाटणा आला माझ्या.
तुझ्या पाठून
अरे गाय आणायला गेलाय.
गाय घेऊन येतोय?
आला ना अजून?
नाही आलाय.
अरे आला तर.
अरे कुठे, शोध जरा शोध.
अरे मला सांगितलं तू आंघोळी कर आणि माझ्या पाटणं ये.
आंघोळी कर मग तो हाय कुठं?
अरे आला नाही का आता?
नाही आला.
थांब बघतो मी.
कुठे बघ बघ, बोलव लवकर. हे पेंद्या पेंद्या, अरे तो पहा, दिसला?
थांब थांब थांब. या या या.
आहे जवळ आहे.
गाई सोडिल्यावर चार राना मुरली वाजते कुंजवन, पेंद्या सुदाम्या हाका मारिता, आला वाकड्या धावत आला ना, या गोकुळिया धावत आला ना. गाई सोडिल्यावर राना, मुरली वाजते कुंजवना. गाई सोडिल्यावर राना, मुरली वाजते कुंजवना. पेंद्या सुदाम हाका मारिता, आला वाकड्या धावत आला ना, कुंजवना धावत आला ना, आला वाकड्या धावत आला ना. कृष्णाचे सवंगडी गाई आणि गुरे चारी, घेऊनी माळावरी हो खेळ करी हो. बसलो मी दगडावरी, हाक आली कानावरी, धावलो मी सत्वरी त्या नगरी हो. गाई घेऊन येताना पायी काटा घुसलाना, गाई घेऊन येताना पायी काटा घुसलाना. पेंद्या सुदाम्या हाक मारिता, आला वाकड्या धावत आला ना, गोकुळिया धावत आला ना. गाई सोडिल्यावर राना, मुरली वाजते कुंजवना. गाई सोडिल्यावर राना, मुरली वाजते कुंजवना. पेंद्या सुदाम हाक मारिता, आला वाकड्या धावत आला ना, आला वाकड्या धावत आला ना, आला वाकड्या धावत आला ना, आला वाकड्या धाव त्याला ना.
काय आलं? काय झालं काय?
ए, काय दाखवतोस त्याला?
अरे अजून तू तो होता.
तुझं म्हणजे?
मध्ये.
गाया नाही गेलो होतो ना.
तुला माहित नाही?
हा चढ केवढा आहे चढ, त्या चढान गाय चढ ना वर.
उचलून आणायची.
उचलून कशी आणू?
अरे धरायची दोन चांगला.
मग मागणं अशी दांडकतोय तरी पुढे झालं ना.
काय?
मग.
मी याला तू झालात म्हातारा, तुला नाही चालवत आहे.
राहू दे, राहू दे.
काय राहू दे?
काय राहू दे, थांब.
अरे राहू दे काय?
अरे थांब, ऐकून घे.
तरी पण थांब मला.
अरे अरे, पडल पडल
तू म्हणतोस काय?
ए!
पडल पडल. आता धरून का ठेवलाय?
आज्याची घालून आलोय.
आज्याची?
अरे.
ए! तू वर करू नको मेला.
अरे वेड्या, तू आज्याची घालून आलाय, तू पंजोबाची घालून आलाय, विचार त्याला.
हा पण बघ सेम आहे का नाही बघ.
आहे ना?
अरे तो थायतीत आहे एका.
काय बोललास?
अरे एका थायतीत आहे तो.
एकाच सायचीचा.
थायतीत. हा आता मग.
साईज आहे साईज.
हा.
काय बोलतो बघ, एकच साईज आहे अशी बोल.
मग आता तू म्हण.
वेडा कुठचा तू, ते तुझी भाषा तशी आहे.
मला शुद्ध बाती येते काय? मी गुला करला.
ते सगळं जाऊ दे.
हा.
हा बोल.
वाकड्या, पेंद्या, असे जवळ या.
हा.
अरे वेड्यानो, मी तुम्हाला कशा करता हाक मारली माहित आहे?
हा. ए! प्यायला नको ना म्हणला.
अरे शाणे तुम्ही.
हा मग आता म्हण, नाही तर पलत जाईल मी.
अरे अरे वेड्या, शाण्यानो,
येते काय?
हा हा आता म्हण.
वेड्यानो नव्हे, तुम्ही शाणे ना?
मग
मी कशा करता बोलवलं माहित आहे?
अरे तू सांगितलं तुला समजेल काय?
अरे ते कसं आम्हाला माहिती असं?
अरे ऐकून घ्या, सांगतो ऐका.
थांब थांब.
पडल पडल.
सांभाळून. वाकड्या,
हा
हा हा.
पेंद्या, कृष्णदेव माहित आहेत?
अरे देव कोणाला नाही माहिती?
काय बोलतायत?
मग
मग अरे
अरे ते आले होते इथे.
ते
ए!
अरे अरे काय चाललंय?
अरे धूल धूल धूल.
अरे देव कुठं आहेत?
अरे इथे आले होते असं दाखवलं मी तुम्हाला.
आले होते, इथे आले होते.
हा, अरे काय जीव काढला वेडा, काही काय शोधतो?
मी याला माझा देव काढला. अरे शोधून शोधून.
अशी इथे आली जागा दाखवली.
हा मग आता थांब.
अरे कृष्ण देवाने फार मोठी कामगिरी सांगितली आहे
कोणला?
म्हणला ते तुला सांगितली नसेल.
आपल्याला. वेड्यान, तुम्ही माझे साथीदार ना, माझे सवंगडी ना तुम्ही.
कधी देवायला म्हणा नाही छातीन लांब म्हणून
हा बरोबर.
काही काय बोलतो रे?
एकटा तिथं हलका.
ए अरे ऐकून तर घे.
हा.
तुम्ही माझे साथीदार, जे मला काम सांगितलं म्हणजे आपल्या तिघांना मिळून केलं पाहिजे की नाही?
हो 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 हो.
बरोबर की नाही? कामगिरी तशी फार कठीण आहे.
कठीण
कठीण आहे.
हा अरे
कठीण आहे म्हणून आम्हाला बोलवलं. हा हा तुला द्या पाहिजे नाही.
अगदी बरोबर.
ए!
काय कामगिरी ऐकायची?
ए!
ये पेंद्या, उभा राहा. काय नाही करतो, हा, इकडे उभा राहतो.
तू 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 इकडे ये. अरे धुली कडे खाल्लं चिलट.
शिरू देत नाही शिरणार, सैल आहे ना, मग साईडला उभा राहतो.
एक तर थैला आहे मग म्हणून थाटला उभं राहिलो.
वाकड्या, कृष्ण देवाने सांगितले कामगिरी ऐकून घ्या.
हा बोल.
हा
कामगिरी फार कठीण आहे, पण ऐका तर.
अरे
सांगशील तेव्हा ना.
16 सहस्त्र 308 गोपिका.
त्यांना काय आला?
ए,
अरे ऐकून तर घे.
हा.
दही दुधाचे माठ भरून मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
माठ भरून
मग जाऊ दे.
काय बोलतोय हा?
मग जाऊ दे त्यांना.
अरे माठ भरून जात आहे.
अरे अरे दही दुधाचे माठ घेऊन त्या मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
जाऊ दे.
रिकामं तर नाही ना नेत आहे.
अरे अरे वेड्यानो, काय जाऊ दे.
हा.
मग काय करू?
पेंद्या, वाकड्या, गोकुळातलं दही दूध त्या मथुरेत नेऊन विकू लागल्या तर आपल्या गोकुळवासी गोरगरिबांना दही दूध मिळेल का?
हा. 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 कसं भेटल?
तिकडे नेल्यावर.
अरे म्हणून त्या मथुरेच्या बाजारात जाऊ द्यायचे नाही.
ते काय मस्ती खायची काय?
त्यांच्याकडे असिल्लान घेऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध करणं ही कृष्णदेवाने कामगिरी सांगितली आहे.
हा. गवळण कुठं आहे?
गवळण त्या पहा, मथुरेचा घाट चढत आहेत.
गेले पण ए चले, ए चले चल.
दिसल्या?
अरे वा वा.
सुस्वागतम, सुस्वागतम. अशोक मांढरकर.